काल राहुल गांधी यांची न्याययात्रा होती मुंब्र्यातून ते मुंबईपर्यंत. ते त्यात एक व्हिडिओ जो व्हायरल झालेला आहे, जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात स्वतः जितेंद्र आव्हाड देखील त्या रॅलीमध्ये होतात आणि एक कापड जे आहे ते फेकतानाचा आरोप जे आहे ते शिंदे गटाकडनं आणि कार्यकर्त्यांनी केलेला आहे, संदर्भात तक्रार देखील मुंबईत दाखल केली आहे. कसं बघतात त्या रॅलीकडे आणि या प्रकारावर?
काल काँग्रेसचे नेते माननीय राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा ही वाय जंक्शन इथून मुंब्रा, खारीगाव, कळवा करून ठाण्यात ती आली आणि त्यावेळेला कळवा मुंब्र्याचे आमदार माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड त्या जीपवर राहुल गांधींसमवेत होते. जी काही समाज माध्यमांवर व्हिडिओ आलेत त्याच्यामध्ये राहुल गांधींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फ्रेम ही देण्यात आली, निळा मफलर त्यांच्या गळ्यात घालण्यात आला आणि त्यानंतर जो निळा मफलर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना देण्यात आला, मला माहीत नाही काय झालं की जितेंद्र आव्हाड एवढे भडकले, त्यांनी त्या कार्यकर्त्यालाही शिवीगाळ केली अशी माझी माहिती आहे आणि तो निळा मफलर रागाच्या भरामध्ये फेकून दिला, अशा प्रकारचा तो व्हिडिओ आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचा खरं तर करावा तेवढा निषेध कमी आहे. पुरोगामित्वाचा त्यांचा चेहरा आणि कार्यकर्त्यांच्या प्रती असलेली त्यांची आस्था, हा चेहरा टराटरा काल फाटलेला आहे. पूर्वी देखील त्यांचा एक व्हिडिओ आला होता, मी कशी ॲक्टिंग करतो, आणि काल खरं तर त्यांचा पारा यासाठी चढला होता की जी अपेक्षित गर्दी वाय जंक्शन किंवा त्यांना कळवा मुंब्र्यामध्ये दाखवायची होती ही राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेच्या वेळेला जमली नाही आणि म्हणून काल त्यांचा शिवशाहू फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती असलेला आस्था हा त्यांचा काल मुखवटा गळून पडलेला आहे. त्यांचा करावा एवढा निषेध कमी आहे.
न्याययात्रा संदर्भात जसं म्हणाले की गर्दी नव्हती, म्हणजे काय तुम्ही कारण काय असं?
मला माहीत नाही. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना मी मागेही म्हणालो की त्यांच्या मतदारसंघातली लोकही फार सिरियसली घेत नाहीत आणि त्यामुळे सकाळी सव्वा दहाला ज्या वेळेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी वाय जंक्शन इथे पोचले, आपण जर सगळे व्हिडिओज बघितलात तर पोलिसांचीच संख्या जास्त आहे आणि म्हणून एखाद वेळेस त्यांचा पारा चढला असेल आणि तो राग त्यांनी स्वतःला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार जे स्वतःला समजतात आणि तो निळा मफलर देखील ज्यावेळेला त्यांना तो देण्यात आला तो देखील त्यांनी भिरकावला. कार्यकर्त्यांची कायमच ते दाखवतात की मी फार आस्थेने चौकशी करतो, पण त्या कार्यकर्त्याला देखील शिवीगाळ करताना तो व्हिडिओ आहे. त्यामुळे गर्दी न जमणे आणि मतदारसंघामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासमोर फियास्को झाला म्हणून एखाद वेळेस त्यांचा पारा चढला असेल.
तर आज अ, मुंबई दादर या ठिकाणी सभा होणार आहे. राहुल गांधी अनेक मोठे चेहरे असणार आहेत त्या ठिकाणी. काय सभा?
नाही, शेवटी काँग्रेस पक्षाचा तो अधिकार आहे. त्यांचे नेते राहुल गांधी यांनी मणिपूर टू मुंबई भारत जोडो यात्रा काढलेली आहे. महाराष्ट्रामध्ये नंदुरबारपासून नाशिक करत, मोखाडा करत, पालघर करत ही आज मुंबईला पोचलेली आहे काल. त्यांची जाहीर सभा त्यांनी घ्यावी, पण त्याचा फार काही इम्पॅक्ट महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीनं होईल असं मला अजिबात वाटत नाही.
तर भाजपकडनं काही सर्वे आलेले आहेत काही कॅन्डिडेट्सचे, त्यामुळे सुनील तटकरे यांना कुठेतरी डावलण्यात येतं का आणि आदिती तटकरे यांचं नाव देखील आता समोर आलेलं आहे त्या लोकसभेच्या संदर्भात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने.